आमदार म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय विकास शेठ आणि रोशन शेठना मी मनापासून धन्यवाद देतो की गेली 24 वर्ष सातत्यानं तुम्ही आणि तुमचे सहकारी कबड्डी स्पर्धा आणि दहीहंडीचा हा उत्सव या रत्नागिरीच्या साळवी स्टॉपमध्ये आपण साजरा करता. मागच्या वर्षी आपण सगळ्यांनी मिळून मला एक सूचना केली होती, ज्या या मैदानामध्ये हा कार्यक्रम होतो या मैदानाचं आरक्षण बदललं पाहिजे आणि खेळण्यासाठी ठेवलं पाहिजे आणि इथं कबड्डीचं एक मैदान निर्माण केलं पाहिजे, इथं सभागृह निर्माण केलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आपण केली होती. आणि मला सांगताना आनंद होतोय की आज दुसऱ्या वर्षी तुमच्या स्टेजवर येताना या संपूर्ण प्रकल्पाला 2 कोटी रुपये मंजूर करून मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जी खेळाची परंपरा आपण जपताय ही महत्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्या गोविंदांसाठी आनंदाची गोष्ट सांगतो की मी असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमदार प्रताप सरनाईक असतील, विहंग सरनाईक असतील, त्यांच्या माध्यमातून देशातली सगळ्यात मोठी प्रो गोविंदा स्पर्धा ही मुंबईला घेतली जाते. 18 तारखेला ती झाली, मागच्या वर्षी देखील झाली. विकास शेठ, आपल्या सगळ्यांना मला एक विनंती करायची आहे की या सगळ्या गोविंदांना एकत्र करून पुढच्या वर्षभरामध्ये अशा पद्धतीने हे मनोरे आपण रचूया की आपला रत्नागिरी जिल्ह्याचा संघ हा त्या प्रो गोविंदामध्ये असेल आणि नुसता असणार नाही, तर तो रत्नागिरीचा संघ प्रो गोविंदा स्पर्धा जिंकेल अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपण सगळ्यांनी मिळून त्यांना करूया. मला या ठिकाणी आपण बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि ही आपली हिंदू संस्कृती आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचंच तुमचा एक मित्र म्हणून मनापासून अभिनंदन करतो. आणि असाच हा उत्सव वर्षानुवर्ष आपण चालू ठेवावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.